न- नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत खाऊन जसे उरलेल्या भाजीचे थालीपीठ. तुम्हाला खायचे का? चला तर मग आपण बनवूया थालीपीठ. यामध्ये मी घेतला आहे वांग्याची भाजी, कारलं, थोडासा कलर घ्यायला बीट आता आणि श्रावण घोडा. तर ह्या भाज्यांमध्ये टाकू रवा, ओवा, गव्हाचं पीठ. आता आपण हे टाकूया. तुम्ही बघू शकता खाली घाण होऊ नये म्हणून मी कपडा ठेवला आहे, जे करून kitchen ओटा खराब नाही होणार. तुम्ही पण असंच करा, तुमची तर लवकर मदत होईल. आता दुसरं पीठ घेणार आहोत, नागली तांदळाचं पीठ. तिसरं पीठ घेत आहोत बेसन पीठ, बाजरीचं पीठ, मीठ. ह्यात घेतलं आहे हळद, तिखट, धना पावडर, थोडासा गरम मसाला. कांदा कांदा आणि मीठ, कोथिंबीर. आता मी हे टाकते. आता तुम्ही बघू शकता वेगळे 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 कलर कसे दिसतात. मला पाहूनच खायची इच्छा होते. आता आपण हे आहे मिक्स करणार आहोत. सर्व भाज्या मिक्स करायच्या आहे. गरजेनुसार पाणी पण घेऊ शकता. आता आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण याच्यात तीळ पण टाकू शकतो. छोटा घे गोळा घेत आहोत. आता सगळ्यात पहिले पीठ टाकूया. आता आपण गोळा ठेवूया. त्या गोळ्याला आपण असं थापूया. ज्यांना दा लाटायचं असेल त्यांना ते लाटू पण शकता.
लावू शकतो. एक पिशवी एका साईडने कापली पण पोळपाटला घालणार आहे. बघा बघा किती सुंदर पिशवीचा ड्रेस झाला. ठेवूया, तेलाचा हात लावू. तयार झाला आहे. ह्यामध्ये मला शेपची ओळख व्हावी म्हणून माझ्या आईने माझ्या आईने किती सुंदर कट केले. Circle triangle. मी थालीपीठ दह्यासोबत खाणार आहे. Yummy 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 yum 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 yum.